पंचेचाळीस हजाराची लाच घेताना अन्न सुरक्षा निरीक्षकास अटक. करवीर तालुका कोगेमधील फरसाणा व वेफर्स उत्पादकाकडून पंचेचाळीस हजाराची लाच घेताना अन्न सुरक्षा निरीक्षक विकास रोहिदास सोनवणे, लाईफस्टाईल अपार्टमेंट, प्रतिभानगर यांना अँटी करप्शन विभागाने अटक केली.
या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून विकास सोनवणे यांनी करवीर तालुक्यातील कोगे येथील फरसाण वेपर्स उत्पादकांच्या फर्मला पाच ऑगस्टला भेट दिली असून तेल, बेसन, मिरची पावडरचे नमुने घेतले व तुमचे लायसन रद्द का करू नये अशी नोटीस दिली होती. यानंतर फर्मचे मालक सोनवणे यांना भेटण्यासाठी गेले असता सोनवणे यांनी त्यांच्याकडे पंच्याऐंशी हजार लाचेची मागणी केली. फर्म मालकाने अँटी करप्शन विभागाकडे तक्रार केल्यानंतर सापळा रचण्यात आला आहे. तक्रारदाराने विकास सोनवणे बरोबरच चर्चा सुरू ठेवली. यातून पंचेचाळीस हजार रुपये देण्याबाबत तोडपाणी झाली. या तडजोडीनुसार विकास सोनवणे यांना पंचेचाळीस हजाराची लाच घेताना पकडण्यात आलं. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे शिरीष सरदेशपांडे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक बापू साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Prakash Bhandare, police head constable Vikas Mane, Sunil Ghosalkar, police Namdar Sachin Patil, Sudhir Patil, Sangeeta Gawade, Prashant Davane यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.